नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता एक वाजला, मी तुम्हाला बोलले मी बारा वाजेपर्यंत निघेल, पण आवरता आवरता सगळं व्यवस्थित करून देऊपर्यंत एक वाजला. यशला साहेबांना भाजी चपाती डब्यात घेतली, थोडी एक एक चपाती त्यांनी खाऊन पण घेतली आणि मी मला साबुदाणा वगैरे जे काय आहे ते डब्यात घालून घेतलं. खायला वेळच नाही भेटला ताईंनो, सगळं जिथले तिथं करून ठेवलं. टाक्या वगैरे भरून तिला काही समजणार नाही पाण्याचं वगैरे, कारण ती संध्याकाळी पाणी येईल तर घरात नाही राहणार आणि सकाळी एवढं लवकर कशाची उठती मग, त्यामुळे पाणी वगैरे सगळं भरून ठेवलं आणि निघालेत. आता यशने बॅग नेली, ते फक्त कपड्यांची त्याची हलकी दिली, त्याला वजन घेता नाही येत आहे. तर आता कुठे निघाल तुम्हाला मी पहिले सांगितलं की चाललेत येवल्याला. पहिले निफाडला मुक्काम आहेत, रात्रीचा मुक्काम निफाडमध्ये, आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी उठून मग येवल्याला जायचे. कुत्रा चावल्यानंतर जे औषध देतात ते येवल्याला देतात, तर तुम्हाला दाखवेल मग आता उद्या मी. तर चला आता निघूया, एक वाजला, आता संध्याकाळी पाच तरी वाजणार त्यांच्यापर्यंत पोहोचायला, पाच सहा तासाचा प्रवास आहे, तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तरी आम्ही त्यांच्याकडे पोहोचलो पाहिजे. चला आता रस्त्याने आपल्या प्रवा प्रवासामध्ये काय होतंय, शूट घेणं काय नाही होतंय ते तुमच्या शेअर करते. चला ताई ना तुम्ही पण माझ्यासोबत चला जाऊया. चला श्री स्वामी समर्थ. हे बघा मी खाली आली आणि हे दोघं जण गाडीत अगोदर येऊन बसले आणि तोंड लपवतोय की ते हाताला बेल्ट लावलाय ना, म्हणून त्याला जराही वाटत होतं. <laughs> मी घेतलं तरी थोडंसं त्याला, पण तरी नंतर पुढे जाऊन ते थोडीशी गाडी चालवायला घेतलेली जरा. तर आता इथून निघालो, आम्हाला दादर सोडोपर्यंतच दीड वाजलेला आणि हे नंतर मी अडीच वाजता बरोबर साबुदाणा खायला घेतला, उशीर झालेला, यांनी दोघांनी खाल्लेलं. आणि हा कसारा घाट चालू व्हायच्या अगोदरच यशने थोडी गाडी घेतली, अगदी पाच मिनिट गाडी घेतली हातात आणि ती गाडी व्हायब्रेट व्हायला लागली. मी बोलले का अशी हलती गाडी, हलती बघा किती अशी व्हायब्रेट व्हायला लागली. आणि दोन मिनिटातच लगेच बघितलं, गाडी थांबवली, स्टॉप करायला लावली यशला, तर बघितलं तर गाडी पंक्चर. गाडी अशी पंक्चर झाली की तिचा टायरच फाटलेला. हे बघा, मग साहेब गेले तिथे जवळच मेकॅनिकल होता, पुढे जाऊन गॅरेज होतं आणि मग मेकॅनिकल आणला, त्याचीच गाडी होती, बाईक होती त्याची, बाईकवर जाऊन मग जी स्टेपनी होती ती बनवून घेतली. एक दीड तास यात वाया गेला आणि मग त्यानंतर आम्ही पुढे निघालो. म्हणजे आमचं भरपूर वेळ गेला आणि ऊन एवढं कडाक्याचं होतं ना, तुम्हाला दाखवत होते मी बघा आजूबाजूचा परिसर हा खूप ऊन होतं. आता हा साडेतीनचा टायमिंग झालेला बघा, एकदम कडकडीत ऊन होतं, पण वातावरण बघा किती स्वच्छ होतं, एकदम छान असं क्लीन वातावरण, जे मुंबईमध्ये असं दिसत नाही. ते सगळं झालं आणि मग निघालो आम्ही. हा कसारा घाट आहे, घाट पार केला. मग यशनीच घेतली गाडी, एक हात दुखत होता तरी पण बोलला आता पप्पा तुम्ही बऱ्याच वेळ घेतली ट्रॉफिकमध्ये वगैरे, मी घेतो म्हणे. हा घाट वगैरे तुम्हाला दाखवते मी. हा हा कसारा घाट आहेत बघा, भरपूर आहे, पण आता छान झालं आहे, पहिल्यासारखं नाही राहिलं, म्हणजे रिस्की नाही राहिलं. पहिलं खूप रिस्क होती. सुंदर असं छान वाटत होतं. भरपूर खोल आहेत असं खाली हे. आणि अगदी छान मस्त इकडे पुढे येऊन हा इगतपुरीचा परिसर होता. ही इगतपुरी कसारा घाट सोडल्यानंतर इगतपुरी होती आणि ते जरा छान वातावरण होतं, थोडंसं हायवेला वगैरे बरं वाटत होतं. आणि यशनी मग घेतली जरा वेळ आणि साहेबांना म्हटले थोडंसं हे घ्या जरा दोघा तिघांना पण. तर साहेबांकडे कॅमेरा दिलेला. हां, <laughs> मी आणि अशी हात करत होते तुम्हाला की चाललो आहेत म्हणून, थोडासा प्रवास राहिलेला पुढे. आणि हा बघा सगळा तुम्हाला पूर्ण रस्त्यानेच प्रवास दाखवते, आजूबाजूचं हे छान वाटत होतं असं वातावरण वगैरे. आता बऱ्याच दिवसातून मी बाहेर निघाले, गावी गेलेली यात्रेला, त्यानंतर मग मी कुठं बाहेर निघालेच नव्हते जास्त अशी लांब. हे डोंगर वगैरे बघा तिकडे असे खूप छान डोंगर मस्त, आपल्याकडे इकडे नाही बघायला भेटत, तुम्हाला दाखवत होते. असं वाटतं की छोट्या छोट्या गोष्टी अशा या तुमच्याशी पण शेअर केल्या तर माझ्यासारख्या ज्या घरात असतात ताईन. आणि इथे नाही हे जैन मंदिर आहे, इगतपुरीच्या पुढे हे जैन मंदिर आहेत बघा, नाशिकला जाताना लागतं, खूप छान आहे ते. आणि हे मग आम्ही आलो तिथे नाशिकला, हे द्वारकेला आलो इथे आम्ही. हे द्वारका इथून आम्हाला एक तास तरी त्यांच्याकडे लागला जाऊपर्यंत. आणि इथून द्वा द्वारकेपासून खूप ट्रॉफिक लागलं पुढे, भरपूर ट्रॉफिक होतं. आणि हा सगळा त्यांच्याकडे शेतीचा भाग बघा, द्राक्षांची बाग, खूप द्राक्षांची बाग होते. असा त्यांच्याकडचा पाणी भरपूर आहे, भरपूर पाणी असल्यामुळे ना सगळं हिरवळ आहे तिकडे, अजिबात असा दुष्काळ भाग वाटत नाही, अगदी छान. हे त्यांच्या असं घराच्या जवळजवळच गाव होतं, मंदिर वगैरे होते तिथे, ते मी घेतलेलं. हे इथं जे आलं ना, हे त्यांचं हे कुठलं चांदोरी, चांदोरीमध्ये आम्ही थांबलोय. हे बघा हे चांदोरी आहे, तुम्हाला दाखवते पण मी इथे. तर आता इथं थांबलोय, इथे कोणतं चांदोरी म्हणून गाव आहे बघा. आणि यांचं गाव अजून जिथं जायचं तिथं अजून अर्धा पाऊण तास बाकी. पण गाडीत बसून बसून एवढा कंटाळा आलायत ना, उपवास आहे म्हटलं जरा थोडंसं पायनॅपलचं ज्यूस घेऊया. ते दोघं पण घेत आहे आणि मी पण घेते, या तुम्ही पण घ्यायला.
मला तुझा वास येतो बाई. मारायला.
काय रे हा ये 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 इकडं. अरे वा, हा तर सेम तो दादा बरं का जो, अरे ना
जेवणच करीत नाही तू.
तर आता पोचलोय तिथे. येऊन बराच वेळ झाला, अर्धा पाऊण तास झाला आहे, चहा वगैरे झाला आणि बसलोय जरा निवांत. बघा एक वाजता निघालेलो तर पावणे सातला आम्ही इथं पोचलो बरोबर. पण ठीक आहे, ते मध्येच आता तुम्हाला सांगेल गाडीचा काय प्रॉब्लेम झाला तर ते जरा गोंधळ वाढला, तर एक दीड तास वाया गेला त्याच्यामध्ये, नाही तर लोक पाच वाजेपर्यंत पोचलो असतो आम्ही. ठीक आहे, असू द्या. आता आपण प्रवास व्यवस्थित झाला, काही प्रॉब्लेम नाही. आता आज रात्र इथंच आहेत, तुम्हाला बोललेली इथे. आणि आता उद्या सकाळी जाऊन मग यशला औषध वगैरे देणार आणि पुन्हा मग आपल्या रस्त्याला. तर बघा गेलो, चहा पाणी वगैरे घेतला थोडासा आणि दोघी पण त्यांनी घरी पापड्या वगैरे केल्या, शेतातले कामं होते, कांद्यांना औषध वगैरे मारत होते. तर मी म्हटले चला आता एवढी माणसं मी पटापट चपात्या लाटून देते. हे बघा ह्या बाजरीच्या पापड्या आहेत आणि एवढ्या गडबडीने करून ठेवल्यात. काल तांदळाच्या केल्या आणि आज बाजरीच्या पापड्या केल्यात. काय करायचं, छान झाल्या मस्त वाटत पण आहे बघा बाजरीच्या पापड्या आहेत म्हणून. खूप छान आहे, मस्त एकदम. जवळून दाखवते, आता अंधार आहे वरती वाळल्या नाही ना.
वाळल्या ना अजून. हा, उद्याच ऊन द्यावा लागेल. पण तुला न्यायच्या असं का असं आंबाट वरल्यास म्हणजे फुटके व्हायचे नाही.
हां हां मस्त मस्त. <laughs> आता हे वरती गच्ची आहे बघा घराची आणि सगळं अंधार आहे. इकडे गाव आहे या साईडला यांचं. बाळा बॅटरी धर, आजीला बॅटरी धरतो. अशी लांब लांब वस्ती इकडे. हे टॅरेस आहे वरती, इथून हा जिना आहे, हा जिना इथून उतरायला सेफ्टी नाही अजून, काम चालू आहे.
राहू दे, येडच वर राहू दे.
हे बघा असं लांब लांब घर आहे सगळीकडं, एकदम लांब, पण चांगलं आहे, छान वाटतंय मस्त. बघा किती लांब लांब लाईटी दिसते, म्हणजे वस्ती किती दूरपर्यंत आहे. तर हे बघा मग भरपूर गप्पा वगैरे मारल्या आणि आम्ही नऊ वाजता जेवायला बसलो सगळे. हां, छान स्वयंपाक केला होता. मी फक्त चपात्या केल्या, सुनबाईने छान बटाट्याची भजी, मिरचीची भजी तळलेली, पापड्या वगैरे तळलेल्या. आणि हे तुम्हाला मी सकाळचं वातावरण दाखवत होते. इथे उठलेलो आम्ही खूप लवकर, पण मी उशिरा नंतर तुम्हाला दाखवते उजेड झाल्यानंतर. मी तर पावणे सहालाच उठलेले तिथे पण. पण हे बाहेर बघा किती स्वच्छ, त्या सुनबाईने सगळं बाहेर झाडून वगैरे काढलेलं. बहीण स्वयंपाक करत होती तर तिने बाहेर सगळं क्लीन केलं. त्यांची रोजचीच कामं ही सगळी ठरलेले असतात ना. हे ट्रॅक्टर वगैरे त्यांचं घरचंच आहे. शेतकऱ्यांचा खूप काही पसारा असतो बघा, म्हणजे ज्या गरजेच्या वस्तू त्या त्यांना ठेवावंच लागतात. आणि इथे ना आतमध्ये गाय मी तुम्हाला दाखवते. सकाळी सकाळी गाईचं दर्शन झालं, भारी वाटतं. मग त्यांना गौमाताचं दर्शन झालं पाहिजे सकाळी. तर दोन गायी आहेत, बाकीच्या होत्या ते विकल्या तिने. आता दगदग होत नाही त्यांना पण आता एवढी दोन गायी सांभाळते. पण तिला त्या बहिणीला खूप आवड आहे अशी जनावरांची, शेतीची भरपूर आवड आहे बघा. आणि लक्ष्मी माता आहे घरात, म्हणजे दरवाजात गाय असणं खूप चांगलं म्हणतात ना. आणि हे सगळं ट्रॅक्टर वगैरे असं त्यांचं हे फण जे काही लागतं सगळं साहित्य असं त्यांनी घेऊन ठेवलेलं आहे, काय कुठं मागायची गरज पडत नाही बोलतात. सुंदर असे नारळाचे झाडं. आणि हा छोटा ना माझ्या मागे मागे येत होता, मला सोडतच नव्हता अजिबात. त्याला असं भारी वाटत होतं आम्ही गेलो सगळे तर. आणि हे जास्वंद बघा. आणि हाच मोगरा मग बहिणीने मला दिला उचलून, बोली घेऊन जा मी घेईन इथे. आणि हे मांजर एवढं हुशार आहे ना त्यांचं, इतकं छान आहेत मांजर, खूप म्हणजे खूप हुशार आहेत. हे बघा आता सकाळचे सात वाजले आणि ही उठली चार वाजेपासून, सकाळी चार वाजता उठली. आणि बघा इथं दोन भाज्या बनवून झाल्या, डब्यात एक मेथीची भाजी, सांडग्याची भाजी बनवून दिली, चपात्या चालले कार्य संगती द्यायला. आणि सगळं काय काय पिशवीमध्ये भरून झालंय, लसूण, गवती चहा, वांगे, मिरची, पपई काय काय भरून दिले खाली, एवढी गच पिशवी भरली सामान. आणि हे बघा खाली काय काय भरून दिले चालले. पापड्या वगैरे बनवून दिल्या, तांदळाच्या पापड्या, बाजरीच्या पापड्या.
ते थोडे सुकट टाकल्या म्हणजे आवरूच.
हे बघा हे दोन्ही तिचे नातवंड. हे छोटं खूप हुशार आहे, मला बोलतं जाऊ नका, काय एवढं लवकर चाललंय. <laughs> ही सुनबाई आमची सुनबाई. <laughs> हा मोठा, हा छोटा आहे. हे बघा हे अंजिराचे काट्यात त्यांनी काड्या तोडून दिल्या कापून. हे लाव बोलतो याला असे अंजीर येतात. आणि माती पण दिली. हे बघा असे कट करून दिले सगळे, माती दिली गोणी भरून. हे बघा तुम्हाला बोलले ना, ओले नारळ झाडांना खत दिलंय, हे खत असं शेतात घालतात ते. आणि एवढी ही माती दिली, काळी माती मस्त त्यांची, ही माती पण दिली. छान असं सकाळचं वातावरण एकदम फ्रेश, भारी. हे बघा हे मोगऱ्याचं फूल बहिणीने विकत आणलं होतं, पण मला बोली जा घेऊन याला, कळ्या वगैरे किती लागलेल्या आहेत ना बघा, एवढं सुंदर छान. बोलती इथं गावात सगळं भेटतं, जा तुला घेऊन. आणि खूप स्वस्त इकडे. मी किती महागाचे झाडं घेतलेत आहे ना तिकडे. आणि इथे बघा हे एवढंसं झाड मला वाटतं शंभर रुपयाला काहीतरी तिने दिले, घेतलेलं इथं.
बघताय.
भारी एकदम. पोहे बनवले मस्त. हम्म
हा हा नाही, पण त्यांना मारायची गरजच नाही.
नाही ना, लयच हुशार आहे, कसं घेऊन येते. <laughs> पप्पाला त्याला दे किंवा दाजी घ्या, तुम्ही घ्या घ्या.
आणि आणते.
नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता पावणे नऊ वाजले, आता निघायचं इथून. गडबड चालली बघा, हे आवर ते आवर. उठलोय कधीच आम्ही, अं, बहीण तर चार वाजताच उठली. दोन टायमाचं, दोन भाज्या चपाती सगळं बनवून दिलंय, सगळे आवरावरी झाली, नाश्ता पाणी झालाय, आता निघायचंय. तर आता इथे बघा तुम्हाला दाखवते. हा आपल्याला कांदे वगैरे तुम्हाला मी दाखवायची ना, कांदे लसूण जे का हाच घेऊन यायचा तिकडं. आणि इथे काय घेऊन ठेवलं बघा, जो तिकडे मी साबुदाणा खाते ना तो साबुदाणा इथं भेटतो. हा किती किती किलो आहे? तीस किलो आहे. हा तीस किलो साबुदाण्याचा कट्टा घेऊन ठेवलाय त्यांनी बघा, एवढा एवढा. हा किती पंधराशे रुपयाचा ना, पंधराशे रुपयाचा तीस किलो साबुदाणा घेऊन ठेवला. बोला तुम्हाला खूप लागतो.
आणि मग आता म्हटले सासूबाईकडे जाणार आहे बहीण, तर मग थोडं सासूबाईला इथूनच काढून देते तिच्याकडे, बाकीचं मी घेऊन जाते.
चष्मा कुठं टाकला?
एवढी पिशवी भरून साबुदाणा साबुदाणा सासूबाईला काढून दिलाय आणि हे एवढं आम्हाला काढून घेतले.
ते करायचं असतं तुमच्या
हा बांध ना, हलकी गाठ मार ना, हलकी गाठ मार.
बरं का, हे ना पुढे ठेवतो पायाजवळ तुझ्या.
हा
एक साईडला बसायला कोण नाही ना, कारण याच्यात गरम होईल ते झाड.
का बरं? हा हा, मग हे बाकीचं ठेवा.
बाकीचं सगळं इकडे पाठी मग ठेव.
हा फक्त खायची पिशवीवर राहू द्या. हा हिच्यात पाण्याची बाटल्या ही पुढं राहू दे, जिथं मी बसेल तिथं.
ती पण डब्यांची पुढं राहू हे नारळ.
हा डब्यांची जेवणाची आणि हे. हा हे बघ याच्यामध्ये ठेवा असं ते.
हे राहू दे असेच मोकळे राहते.
हा, ते ठेवा ना, काय नाही होणार.
हा
होईल का तेवढ्या खतात होईल?
बस बस बस.
चल बरं.
आका इकडं हे बघा, ही बहीण आहे, ही दाजी आहे, हे आपले दोन्ही, <laughs> हा बहिणीचा मुलगा आणि ही बहिणीची सून, म्हणजे माझी पण सून.
आणि हे दोन पिल्ल
आणि हे पिल्ल, हे बघा, हे बारकं पिल्ल खूप हुशार आहे, तो खूप शांत आहे, खूप शांत आहे तो. <laughs> तर आता चालले, निघायची तयारी झाली. बरं आता चला, नऊ वाजले, आता निघतो इथून. आता इथून डायरेक्ट येवला, येवल्यावर मग सरळ आपलं तिकडे जायचंय. आता पुन्हा काही इकडे येणार येणार होतो रिटर्न, पण ती भाजी चपाती बनवून दिली, मग आता काय पुन्हा येत नाही. निघालोय आता, यश भेटतोय मावशीला. <laughs> चला आता निघते. बस झाले अक्का, बस झाले.
बस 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 बस.
राहुल चिडल्यावर कोण गावठी खाऊ खाऊन पाहिजे कशी.
<laughs> बस बस बस. तो साडील चिटकल पाहिजे, डाग पडत त्याने, त्याने लई बेकार डाग पडत आहे.
पिशवी ते टाकले असेल मध्ये.
काय नाही, अशी पाठी मागे.
आणि तर ताईंनो आता ही निफाडमधून निघालेत मी आता येवल्याला जायला. तर येवल्याला जाऊन मी काय खरेदी केली, यशला औषध दिले, खरेदी केली, ती तुम्हाला दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये ताईंनो. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.